मैत्रीचा जागर, आठवणीचा गंध, चला जपूया बालपणी स्नेहबंध. शेगाव येथील गणेशदास भिवराज मुरारका हायस्कूलमध्ये 25 वर्षानंतर माजी विद्यार्थी विद्यार्थिनी स्नेहसंमेलन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष RB Jaipuria sir होते. प्रमुख अतिथी SS Sharma sir, शाळेचे मुख्याध्यापक DR Gawande sir यासह सर्व शिक्षक शिक्षिका होते. मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले, तर विद्यार्थी विद्यार्थिनींनी शालेय जीवनातील आठवणीला उजाळा देऊन आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे संचालन सुनील शेजोळे, प्रास्ताविक प्रवीण लुदरकर, आभार अर्चना शेजोळे यांनी केले. या स्नेहसंमेलन प्रसंगी सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनी यांची उपस्थिती मोठ्या संख्येने होती. युवा क्रांती न्यूजसाठी चेतना खेते, शेगाव.